नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी वडापाव बरोबर आणि भजीबरोबर जे आपण मिरची खातो ती मिरची कशी बनवतात ते मी सांगणार आहे. तर इथे मी धुवून घेतल्या आहेत मिरच्या. तर मिरच्या अशा चिरून घ्यायच्या, अगदी देठापासून चिरायच्या मिरच्या, मग चांगल्या भाजतात. जर आपण घरी वडापाव बनवला, भजी बनवले तर त्याच्याबरोबर मिरची खायला सर्वांनाच आवडते. तर जर आपण ही असं देठापासून जर मिरची चिरली तर व्यवस्थित भाजली जाते. अशा पद्धतीने देठापासून अगदी चिरायच्या आहेत व्यवस्थित मिरच्या, कच्ची राहत नाही मग मिरची, सगळीकडून भाजली जाते. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कढईत तेल गरम करून घेतले. आता मी या मिरच्या टाकते त्याच्यात. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि कमी गॅसवरच आपल्याला मिरच्या भाजायच्या आहेत. तर मी याच्यावरती आता झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातील मिरच्या. आणि गरम झालं तेल की ते अंगावर उडतात मिरच्या, त्याच्यातील तेल असतं ते उडतं गरम, म्हणून ते इथं झाकण ठेवून घ्यायचं. तर आता 3 मिनिट झाले आहे, मी झाकण काढून बघते. तर इथे पाहू शकता मिरच्या कशा भाजल्या आहेत छान. मिरचीचा जो खालचा भाग आहे तो चांगला भाजला गेलेला आहे. तर आता मी त्या अशा थोड्याशा ही करून घेणार आहे, बाजू त्याची पलटून घेणार आहे.
तर तुम्ही पाहू शकता अगदी देठापर्यंत मिरच्या भाजल्या आहेत, कुठेही कच्च्या राहिल्या नाहीत. आणि जिथं थोड्याशा आपल्याला कच्च्या वाटतात त्या अशा तेलामध्ये भाजून घ्यायच्या. मिरच्या पूर्ण भाजल्या आहेत. आता मी ते काढते ताटात. गॅस बंद करायचा. मिरच्या छान भाजल्या आहेत. आता त्याच्यावरती मीठ टाकून घ्यायचं, असं गरम गरम असतानाच भरपूर मीठ टाकायचं आणि व्यवस्थित भाजल्या मिरच्या की अगदी खरपूस लागतात आणि तिखट लागत नाहीत अजिबात. तर अशा पद्धतीने मीठ टाकून घ्यायचं त्याच्यावर आणि असं मिक्स करायचं. चपाती बरोबर भाकरी बरोबर खायलाही छान लागतात मिरच्या अशा. असं चोळून घेतलं की बरोबर त्याला मीठ लागतं मग. तर पहा कशा खरपूस भाजल्या आहेत, अगदी देठापर्यंत भाजल्या आहेत, कुठेही कच्च्या नाही आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि नक्की ट्राय करून बघा तुम्ही ही रेसिपी. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार.